नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaj news channel. भाजपने तुमच्यावर अन्याय केला आहे, तुम्ही योग्य निर्णय घेतला असून आम्ही तुम्हालाच विजयी करणार असल्याची भावना प्रभागातील मतदार व्यक्त करीत आहेत, अशी माहिती प्रभाग क्रमांक अठराचे अपक्ष उमेदवार राजेंद्र गावडे यांनी दिली.
तीन दिवसापूर्वी माझी उमेदवारी पक्षाने नाकारली आणि गेल्या नऊ वर्षामध्ये मी माझ्या प्रभागात असू देत किंवा महानगरपालिकेत असताना शहराच्या दृष्टीने सुद्धा जी काही विकास कामं झाली त्याच्यात माझा हातभार होता. आणि हे सगळं होत असताना ज्या वेळेला माझी उमेदवारी कापली गेली त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये तर खूप असंतोष होता की इतकं काम केलंय आणि तुझी उमेदवारी कापलेली आहे तर आपल्याला थांबायचं नाहीये. आणि याच पद्धतीने जे भागातील नागरिक आहेत त्यांच्याही प्रतिक्रिया होत्या. मी आता उमेदवारी माझी नाकारल्यानंतर ज्या वेळेला दुसरं चिन्ह घेऊन लोकांपर्यंत जातोय, नागरिकांपर्यंत जातोय, तर त्यांची सगळ्यांची आज मला ना प्रतिक्रिया मिळत आहेत की ते सुद्धा शॉक होते की राजू गावडेची उमेदवारी का नाकारली गेली. आणि जिथं जाईल तिथं मला प्रश्न विचारतात की कारण काय आहे तुम्हाला उमेदवारी तुमची नाकारण्याचं. तर सर्वात पहिल्यांदा मलाही अजून त्याचं कारण नीटसं कळलेलं नाही, पण एक अंदाज मी असा बांधला की कदाचित आपल्या स्थानिक जी काही शहर जिल्हा कार्यकारिणी आहे तर त्याच्यात काहीतरी हा कट शिजला असेल कदाचित आणि त्यांनी तो अंमलात आणला. आणि हे करत असताना त्यांनी माझ्या कार्याकडे, मी पक्षासाठी दिलेलं योगदान याकडे दुर्लक्ष केलं. माझ्या कामाने माझ्या पक्षाची माझ्या प्रभागात प्रतिमा उंचावण्याचं मी काम केलं होतं आणि हे सगळं त्यांनी नाकारल्यानंतर ज्या वेळेला प्रभागातल्या नागरिकांच्या त्या प्रतिक्रिया मला मिळायला लागल्या त्यावेळेला लक्षात आलं की आपण आता आपले राहिलेलं नाहीये, तर आपल्यावर जो विश्वास आपल्या मतदारांचा, नागरिकांचा आहे, त्यांच्या त्यांना माझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करायच्या तर आपल्याला आपली उमेदवारी ठेवावी लागेल.
भारतीय जनता पक्षाकडून बंडखोरी शमवण्याचा प्रयत्न चालू आहे. चुकून समजा तुमच्याकडे पक्षश्रेष्ठी आले तर तुमची काय भावना असेल?
नाही, आता तर माझी उमेदवारी तिथं आहे, मला चिन्ह मिळाले, माझा प्रचार सुरू आहे, तर मी त्यांना हेच सांगेल की मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होतो, राहील. आज पक्षाच्या चिन्हावर मी लढत नसलो तरी माझे विचार, माझी मी कार्यपद्धती आणि पक्षासाठी जे मी योगदान आधी दिलं होतं ते योगदान नागरिकांसाठी मी पुन्हा देणार आहे. मी ही निवडणूक जिंकून पुन्हा भारतीय जनता पक्षाचा सदस्य, कदाचित मला अपक्ष म्हणून जरी समजलं गेलं तरी मी भारतीय जनता पक्ष ज्या बाजूला असेल सत्तेत किंवा विरोधात त्या ठिकाणीच मी असणार आहे. त्यामुळे मी त्यांना हेच सांगेल की ही निवडणूक मला आता लढू द्यात, कारण मी बराचसा पुढे आलेलो आहे आणि नागरिकांनी ज्या विश्वासावर मला पाठिंबा देत आहेत तर मला ही निवडणूक लढू द्या, हेच मी त्यांना नाही. आता चर्चा लोकांमध्ये काय आहे याची मला आज तरी काही कल्पना नाही, कारण मी जे मला नऊ वर्षात मी काम केलं होतं, ज्या चिन्हावर काम केलं होतं ते चिन्ह माझ्याकडे नसल्यामुळे मला ते चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीची जी माझी धावपळ चालली त्यामुळे लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि लोक काय म्हणतात त्या रॅलीबद्दल हे काय मला माहित नाही, परंतु माझी उमेदवारी कापल्यामुळे लोकांमध्ये जे माझ्याविषयीच्या भावना निर्माण झाल्या, त्यांना माझी उमेदवारी कापली म्हणून जे तळमळ त्यांच्यात होती तर त्या तळमळीमुळे म्हणा किंवा त्यांना माझ्यावर असलेल्या विश्वासामुळे आणि मला जिंकून मी जिंकून आलो पाहिजे त्यासाठी सर्वजण मला समर्थन द्यायला आले होते. आणि जवळजवळ साडेआठ ते नऊ किलोमीटरची जी माझी पदयात्रा झाली या पदयात्रेमध्ये ते शेवटपर्यंत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्या बरोबर चालले आणि माझा परिवार असेल, माझे मित्र परिवार असतील किंवा माझ्यावर विश प्रेम करणारे माता भगिनी बंधू सगळे या रॅलीमध्ये माझ्यासाठी आले होते. आणि जर कुणाला असं वाटत असेल की ही लोक बाहेरची असतील तर ती ना कदाचित त्या लोकांनी या प्रभागात फिरलेलेच नाहीयेत, कारण ही लोक याच प्रभागातली होती आणि जर त्यांना हे चेहरे माहित नसतील तर पुढच्या काळात त्यांनी यांना या प्रभागात फिरावं, म्हणजे त्यांना लक्षात येतील की हे लोक, हे नागरिक, हे मतदार या भागातले होते की नव्हते. ते लोक मला फक्त हेच सांगायला येतात की तुम्ही योग्य निर्णय घेतलाय आणि कुठल्याही दुसऱ्या पक्षात न जाता तुम्ही अपेक्ष उमेदवारी ठेवली, त्यामुळे आम्हाला आनंद झालाय आणि आम्ही तुम्हालाच मतदान करणार असून तुम्ही बहुमताने निवडून येणार आहे, त्यामुळे तुम्ही निर्धास्त राहा. मतदारांना मी हेच आवाहन करेल की येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला मतदानाच्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला मतदान करायला जाल त्यावेळेला एक मत गावडे राजेंद्र तानाजी चिन्ह नारळ अठरा ड या यादीमध्ये माझं सहा नंबरला म्हणजे शेवटी नाव आहे, त्या नावापुढे असलेलं नारळाचं बटन दाबून मला बहुमताने आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी महापालिकेमध्ये पाठवा.
रिपोर्ट Maza Awaj, Pimpri Chinchwad.